तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानता की नाही मानत? तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालता की नाही चालत? छत्रपती shivaji maharaj तुमच्यासाठी सर्वोच्च आहेत की नाही? छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय तुम्ही जगू शकता की नाही जगू शकत? तुम्ही कुठल्याही जातीचे, धर्माचे, पंथाचे कुठलेही असू द्या, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी तुमच्या अंतकरणामध्ये, सात काळजाच्या आतमध्ये जागा आहे की नाही? मग असं असताना सुद्धा छत्रपती shivaji maharaj आपल्यासाठी सर्वोच्च असताना सुद्धा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीबद्दल, जी 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवाजी महाराजांचा जन्म झालेला असताना सुद्धा फक्त शिवाजी महाराजांच्या बाबतीत तारीख तिथीचा वाद का घातला जातो? आज कुणाला आठवण आली का? राम अयोध्येमध्ये त्या मंदिरात विराजमान झाले, खोटा इतिहास सांगून संभाजी महाराजांचा ज्यावेळेस त्या ठिकाणी दुःखाचा प्रसंग असतो, दिवस असतो, त्यावेळेस तुम्ही गुढ्या उभारायला लावून पाडव्याचा सण आम्हाला शिक्का मारला. बरोबर हा प्लॅनिंग नाही. तुम्ही कॅलेंडरचं वाचन करा. कॅलेंडर जर तुम्ही असं झटकलं ना, दैनंदिन आपलं वार्षिक कॅलेंडर, जाणीवपूर्वक आपल्या पराजयाचे दिवस हे विजय दिन साजरे केले. बरोबर संभाजी महाराजांच्या स्मृती दिनाच्या दिवशी तिथीनुसार काय करतात, बरोबर गुढ्या उभ्या करतात, साडी चोळी आणि मग त्याच्यात बांबू आणि मग त्याच्यात कडुलिंबाचे पान, अशा पद्धती. आणि सांगतात काय, राम अयोध्यामध्ये आले होते. आज 500 वर्षानंतर रामलल्लाचं अयोध्यामध्ये आगमन झालेलं आहे त्या मंदिरामध्ये. उत्तर प्रदेशमध्ये किती गुढ्या उभ्या केल्या हो सांगा बरं? अजिबात नाही. मग महाराष्ट्रात का होतं? यांनी पर्याय दिलाय गुढीचा, बाकी काही नाही. आपल्याला कळत नाही, बहुजन समाज कधी वाचत नाही, चिकित्सा करत नाही, त्याच्यावर काही ठरवत नाही, बोलत नाही, हे आपली चूक आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट एकच आहे, लक्षात घ्या. Chhatrapati shivaji maharaj जगाला कळूच द्यायचे नाही म्हणून ह्या संघी मानसिकतेच्या लोकांनी तारीख तिथीचा वाद निर्माण केला आणि shivaji maharaj प्रायव्हेट लिमिटेड करून टाकले. एक तर तुम्ही आम्ही जातीत विभागलो, विचारांमध्ये विभागलो, पक्षात विभागलो, संघटनेत विभागलो, एकत्र यायचं तर लांबच नाही आणि एकमेकाचे एवढे शत्रू झालोय की मित्र व्हायला आणि एकत्र यायलाच तयार नाही. अशा काळामध्ये शिवाजी महाराजांच्या नावावर सगळे एकत्र येऊ शकतो, येऊ दिले जात नाहीत, म्हणून त्यांनी जी परफेक्ट व्यवस्था करून टाकली ती फार भयानक आहे. वर्षाचं कॅलेंडर काढा 365 दिवसाचं आणि झटका जरा, सगळीकडं तुम्हाला सण सणावळ तिथीनुसारच दिसेल.
कारण सारख्या तारखा बदलत राहतात. कुठला सण कुठल्या तारखेला फिक्स नसतो. महापुरुषांच्या जयंत्या मात्र संतांच्या, समाज सुधारकांच्या ह्या तारखेनुसार असतात. आजच्या दिवशी जगात सगळीकडे साजरी केली जाते. शिवाजी महाराजांना सुद्धा तसंच तारखे तिथीत अडकून टाकलं का? त्यांना पहिलं धर्माच्या चौकटीत बसवलं. जो रयतेचा राजा, तुमचा आमचा राजा, त्याला धर्माच्या चौकटीत बसून प्रायव्हेट लिमिटेड करून टाकलं. आणि 19 फेब्रुवारीला घराघरात शिवजयंती साजरी झाली पाहिजे, 19 फेब्रुवारीला मनामनात शिवजयंती साजरी झाली पाहिजे, सणासारखी शिवजयंती साजरी झाली पाहिजे. असं असताना सुद्धा ती होऊ नये. shivaji maharaj नुसते गावाला, तालुक्याला, जिल्ह्याला, राज्याला आणि देशाला कळू नयेत म्हणून, जगाला तर कळालेच नाही पाहिजेत म्हणून तारीख तिथीचा वाद घालून shivaji maharaj प्रायव्हेट लिमिटेड करून टाकले. तुम्हाला राग येत नाही? कसली तिथी, कुणी आणली तिथी? तिथी काढणारे तरी त्यांनी वागतात का? स्वतःचा वाढदिवस, बापाचा वाढदिवस, आईचा वाढदिवस, बायकोचा लाडक्या वाढदिवस, मुलाबाळांचा, सगळे तारखेनुसार करणार. 1 जानेवारीला नवीन वर्ष साजरा होतंय, सगळे करणार. 31 डिसेंबरला वर्ष संपतंय, सगळे त्या ठिकाणी ते पाळणार. आणि बरोबर शिवाजी महाराजांचा विषय आला शिवजयंतीचा की तिथीचा आग्रह धरणार. आणि दीड दमडीचे लोक एकतर खोटा इतिहास मांडतायत, चुकीचा इतिहास मांडतायत, खोटे दाटे पुस्तकं पूर्वी तयार केले, आपण ते बाद करण्याचा प्रयत्न करतोय, तरीही तेच पुस्तक वाचू संघी किडे खोटा इतिहास मांडण्याचा प्रयत्न करतात. आम्हाला कळत नाही का? तरीही तुम्हाला राग येत नाही? कुणाला किती ग्रेट समजावं याचा तर विचार करा. ज्या दिवशी शिवजयंती 19 फेब्रुवारीला घराघरात साजरी होईल, आज जसा देशभर त्या ठिकाणी मोदी साहेबांनी सांगितलं दिवाळी सारखा आजचा दिवस 22 जानेवारी राम मंदिर प्राण प्रतिष्ठेचा आजचा दिवस हा दिवाळी सारखा साजरा करा. अख्ख्या देशात सगळ्या त्यांच्या लोकांनी साजरा केला. RSS तर प्रत्येक राज्यात गावगाड्यापर्यंत घराघरापर्यंत पोहोचली. केलं का नाही त्यांनी? आहे का तुमच्या दम शिवजयंती देशभर जगभर साजरी करायची, प्रत्येक गावात, तालुक्यात, शहरात, जिल्ह्यात, राज्यात, देशात? अहो, ज्या बावरा मावळात शिवाजी महाराजांनी कर्तृत्व घडवलं, मावळे घेऊन त्यांनी स्वराज्य निर्माण, शिवाजी महाराजांच्या नावावर लोक 12 मावळात सुद्धा शिवजयंतीला 19 फेब्रुवारीला एकत्र यायला तयार नाहीत. कारण आम्हाला तारीख आणि तिथीमध्ये एवढं गुरफटून टाकलंय की कोणी तारखेनी करतं, कोणी तिथीनुसार करतात. आणि हे कॅलेंडरवाले, दिनदर्शिकावाले तारीख तिथीमध्ये लोकांना अडकून जेवढा सत्यानाश इतिहासाचा केला नाही त्याच्यापेक्षा भयानक सत्यानाश समाजाचा केलाय. त्यांना एकत्र येऊ दिलंच जात नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर शेकडो हजारो लोक व्याख्याने देतात, हजारो पुस्तकं निघाली, हजारो इतिहास संशोधक तयार सुद्धा झाले, गड किल्ल्यांवर जाणारे लाखो हजारो लोक निर्माण झाले. पण खरा इतिहास मांडला गेला पाहिजे असं म्हणायला माणूसच जिवंत राहत नाही किंवा बोलायला तयार नाही. याच्यापेक्षा दुसरा सांस्कृतिक दहशतवाद असू शकत नाही. कारण काय, इतिहास घडवलाय मावळ्यांनी परंतु लिहिला नाही. इतिहास लिहिलाय मनुवादी कावळ्यांनी, तो सोयीचा लिहिलाय. तोडून मोडून इतिहासाची इतकी वाट लावली की खरा इतिहास मांडण्याची हिंमत ही कुणाची नाही. आणि खरा इतिहास संदर्भासहित किंवा पुराव्यासहित मांडावला जावा एवढी हिंमत कुणात नाही. आणि जरी हिंमत असली तरी त्याच्याकडे ते पुरावे तो दाखवू शकत नाही, कारण काही दाढीवाल्यांनी इतिहास अभ्यासक म्हणून किंवा शाहीर म्हणून सगळे पुरावे गोळा केले, नंतर सगळे फायद्याचे नष्ट करून टाकले आणि आयुष्यभर त्या संघी मानसिकतेत जगून शिवाजी महाराजांना प्रायव्हेट लिमिटेड चौकटीमध्ये दैवतीकरण करून टाकण्यापर्यंत मजल गेली. हा इतिहास आहे. आम्हाला राग यायला तयार नाही म्हणून मला म्हणायचंय, 19 फेब्रुवारीला शिवनेरी किल्ल्यावर किंवा तुम्ही ज्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात राहता, देशात नाही जगाच्या पाठीवर कुठेही राहत असू द्या, शिवाजी महाराजांचं स्मरण केलं पाहिजे. शिवाजी महाराजांसाठी आपण एक दिवस दिला पाहिजे. का हो? मला प्रामाणिकपणे सांगा, shivaji maharaj नसते तर आपलं काय झालं असतं? ही आठवण तरी करू वाटते का आपल्याला? शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची नुसती उजळणी करा, इतिहास वाचा. 12 हत्तीचं बळ येईल. Chhatrapati shivaji maharaj म्हटलं की 33 कोटी देवाची फलटण सुद्धा बाद होऊ शकते, एवढी ताकद शिवाजी महाराजांच्या नावामध्ये. आणि लाचारी करण्यासाठी काही साधू असतील, काही धर्माचे प्रचारक असतील, खोटा इतिहास सांगण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची जाणीवपूर्वक बदनामी करतात. त्यांच्या डोक्यातली जी चुकीचे दीडदमडीचे पुस्तकं वाचून जे किडे वळवळ करतात आणि